नवीन स्वप्न, नवीन आशा, नवीन दिशा. सर्वांना नवीन वर्षाच्या कोटी कोटी शुभेच्छा. Happy new year two thousand twenty five.
नमस्कार. लातूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनानिमित्त दिनांक तीन व चार जानेवारी रोजी जिल्हा क्रीडा संकुल लातूर येथे भव्य पोलीस प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. काल तीन जानेवारी रोजी जवळपास दहा हजार विद्यार्थी व नागरिकांनी प्रदर्शनाला भेट दिली. आज हा दुसरा व शेवटचा दिवस आहे. या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे बारा वेपन्सचा स्टॉल आहे, त्यानंतर डॉग स्क्वॉड आहे, सायबर क्राईम आहे, वायरलेस यंत्रणा आहे, B D D S bomb disposal squad आहे, ते कशा पद्धतीनं काम करतात, भरोसा सेल आहे, वेगवेगळ्या स्कूलचे या ठिकाणी विद्यार्थी येत आहेत आणि ते स्किट देखील सादर करत आहेत. मी आपणा सर्व लातूरकरांना विनंती करतो की सर्व विद्यार्थी, पालक आणि नागरिकांनी या प्रदर्शनास भेट द्यावा आणि पोलीस दलाच्या कार्यपद्धतीबद्दल माहिती करून घ्यावी ही विनंती करतो.